हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तर 2 दिवसापूर्वी आहे ना मी एक व्हिडिओ टाकला होता वटपौर्णिमेचा आणि त्याच्या खाली कमेंट येत होत्या की खूप छान आहे व्हिडिओ, रोज व्हिडिओ टाकत जा, डेली रुटीन टाक, डेली रुटीन दाखव, काय करतेस काय नाही, काही पण टाक, पिकूला दाखव, कोणतेही व्हिडिओ टाक चालतील. तर मला तुमच्या आहे ना सगळ्यांच्या कमेंट्स वाचून खूप छान वाटलं आणि तर आता मी रोज व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करणार आहे. तर आज आम्हाला जायचं आहे गावी, आज गुरुवार आहे आणि रात्री 12:30ची आमची गाडी आहे. तर अजून मी बॅग पॅकिंग वगैरे काहीच केलेलं नाही, अजून सगळं तसंच आहे, फक्त घर वगैरे आवरलं आहे सगळं. आणि इथे पिकू बसली आहे, इथे ना पिकू बसले, पिकूला दिलेत खायला कॉर्न. संध्याकाळी 4 वाजता ना तिला काहीतरी खायला लागतंच. आणि पिकूने आज आहे ना इकडे सगळा पसारा घालून ठेवला आहे, मी सगळं आवरत बसले तर सगळे खेळणे वगैरे ना इकडे तिकडे टाकून दिले. काय खातेस? हा छान आहे, चांगलं आहे. हाय बोल, हाय हाय बोल. कसे आहेत विचार, कसे आहेत? पिकूला आहे ना अजून बोलता येत नाही, थोडं थोडं बोलते फक्त. मम्मा पप्पा छोटे छोटे शब्द असतात तेवढेच बोलते, ये घे दे पाणी दे असंच खायला दे असं एवढं बोलते, बाकी अजून जास्त काही तिला बोलता येत नाही. आत्ता आहे ना पिकूला 2 वर्ष 4 महिने कंप्लीट झालेत आणि काल तिला 5वा महिना लागलेला आहे. तरी पण अजून तू बोलत नाहीस. तुझ्या नंतरची पण मुलं, तुझ्यासोबतची सगळी मुलं बोलायला लागली आणि तू एकटीच नाही बोलतेस. काय फक्त खातेस? <laughs> तर आता हे पण आलेत बघा घरी आणि पिकू खाते कॉर्न, तर यांना म्हटलं तुम्हाला पण देते खायला. आणि येता येता आईस्क्रीम पण घेऊन आलेत पिकूसाठी. पण पिकूने आज आहे ना, पिकूने चक्क आज आईस्क्रीमकडे बघितलं सुद्धा नाही, कॉर्नच खाते. बघितलं का? आईस्क्रीमकडे बघितलं पण नाही, आता गेली वाटतं, आता गेली शोधायला. तर मी आहे ना आता बॅग पॅक करून घेते, कारण की नंतर जेवण पण करायचं आहे. आणि हे बोललेत की 12 वाजेपर्यंत निघू, 12:30ची गाडी आहे त्यामुळे. तर चला आता पहिला बॅग पॅक करते. आता आहे ना बॅग पॅक करून झाली आहे माझी. आणि इथे बघा पिकू चालली गावाला. चाललीस? कुठे चाललीस? गावाला चाललीस? कोणत्या गावाला? हा कोणत्या गावाला? भूर. भूर चाललीस? भूर गेलीस? चाललीस? तर आता बॅग पॅक करून झालेली आहे आणि जेवण करायचं आहे. तर आता जेवण बनवायला चालू करते मी. आता 7:45 वाजलेत. आता 7:45 वाजलेत. ए थांब, टाईम आहे अजून जायला, इकडे ये. आत्ता आहे ना माझं जेवण वगैरे बनवून झालेलं आहे आणि मी तुम्हाला पण दाखवते काय जेवण बनवलं आहे. इकडे बनवले भाकरी, भात, पिकूची खिचडी आणि यांच्यासाठी आहे ना फिश बनवले, म्हणजे फ्राय केले आणि इकडे रस्सा बनवायला टाकला आहे. तर आज त्यांना आहे ना फिश खाऊशी वाटलं तर म्हटलं बनवावं. तर आता आहे ना आमचं जेवण वगैरे झालं आणि तयारी पण झाली, सगळी कामं पण आवरली आणि आता आम्ही चाललो आहे ठाण्याला. ठाण्यावरून आमची गाडी आहे. आता रात्रीचे 11:30 वाजलेत आणि पिकूला पण ना झोप आले जास्त. आले झोप? पिकूला पण आहे ना आता झोप आले. झोप आली? हां, काय ते जायचंय ना? जायचं पण आहे आणि झोप पण आली. तर चला आता आम्ही इथून ठाण्याला जातो. तर चला बघा काय राहिलंय का, राहिलं तर नाही. आणि बघा चेक करा, मी इथलं चेक ना, फॅन, लाईट, वायफायचं हे सगळं काढून ठेवा केबल.
फॅन, कम्प्युटर,
मी इकडची खिडकी वगैरे बंद करते.
ते लाईट पण.
वायफायच्या केबल बंद करा. हां,
तुझ्या उचक्या लागायला लागलेत ना.
बंद नाही केलं तर काय होतं?
वायफाय खराब होतो.
घ्या बॅगेत टाकून. <laughs>
चल,
तिकडे गेल्यावर आहे ना आम्हाला नेटवर्क नसतं, आम्हाला दोघांना पण नाही, यांना पण नाही आणि मला पण नाही.
मी घेणार आहे जिओचं सिम.
हां, तर चला आता 12 वाजले.
सगळं बंद केलं ना?
हो झालं सगळं. चला.
चल, तू कोणाला घेतेस, पिकूला की बॅग घेतेस?
नाही, मी बॅग घेते दोन्ही. तुम्ही मी बॅग घेते, तुम्ही पिकूला घ्या.
बरं ठीक आहे, चल.
ओके चला. ए थांब पिकू. हाय. ए हाय बोल, हाय बोल पिकू. <laughs> हाय कर अंकल, अंकल हाय बोल, हाय हाय बोल जा. <laughs> कशी चालते <laughs> पॅन्ट पकडून. पिकी. या दोघांचं काय चाललंय बघा. पिकूला ना बॅगवर बसायचंय. तिला खूप मजा वाटते. कधी पण आम्ही गावी जातो ना तेव्हा ती अशीच बसते बॅगवर. हाय. आलं आलं तुझं स्टेशन, तुझं स्टेशन आलं. आता आहे ना आम्ही दिवा स्टेशनला बसलोय, अजून काही गाडी आली नाही. आणि बघा पाऊस पण चालू झालाय मस्त. ज्या दिवशी आम्ही गावाला जातो ना त्या दिवशी पाऊस पडतो. स्वीटी आणि सागरच्या लग्नाला गेलो होतो ना त्या दिवशी पण पाऊस पडला होता. आणि आज पण आम्ही गावाला चाललोय तर पाऊस पडतोय बघा. गार वाटतंय आता जरा, नाही तर खूप गरम होत होतं. आणि पिकू बघा इथे मोबाईल बघते. मोबाईल ठेव, डोळ्याला गुंगू चावतो हा, बव्वा करतो डोळ्याला. आता ना आम्ही फायनली गाडीमध्ये बसलेलो आहे. आणि आता किती वाजले? 1 वाजला, 1:15 झाला असेल.
सवाई.
तर ठाण्यावरून आता गाडी सुटले आणि सीट पण भेटले. तर चला आता.
सीट भेटली म्हणजे सीट रिझर्वेशन आहे तर भेटणारच ना.
म्हणजे कधी कधी होतं ना तसं. आणि गेल्या टायमाला पण आहे ना ह्याच गाडीतून मला जायचं होतं शिमग्याला, आणि ही गाडी सकाळी 5 वाजता आली होती. मी आणि पिकू दोघीच होतो, हे आले नव्हते. तर आम्ही दोघीच होतो आणि सकाळी 5 वाजता गाडीत बसलो. एवढी लेट झाली, पण ह्या टायमाला आहे ना आली टाईमवर ही गाडी, नशीब. आता सकाळी रत्नागिरीला उतरायचं 7चा टाइम दाखवतो ह्या गाडीचा. पहिला 6चा होता, आज 7चा दाखवतोय. कधी किती वाजता पोहोचतो काय माहिती.
12 नंबर, 9 नंबर.
तुझी नाही सीट,
ही फ्री आहे, फ्रीमध्ये असते. <laughs>
तुझी नाही सीट
फ्रीमध्ये आहे.
नाहीये.
तू फ्रीमध्ये आहेस.
हा म्हणतो. तर चला आता मस्त आहे की झोपून जायचं. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि घरचे व्हिडिओ दाखवेन मी आता घरी गेल्यानंतर. चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.